HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
महानगरपालिकेवर नागरी सुविधा समितीकडनं सोमवारी मोर्चा नेला होता. त्याची दखल घेऊन आयुक्त साहेबांनी ताबडतोब पूर्ण शहरात फवारणी मोहीम आणि धुराळा या मशीनी लावून संपूर्ण शहरात चांगल्या पद्धतीने ते काम करीत आहे. आज त्यांना आम्ही इथं सरदार चौकात बोलवले असता ते आले व नागरी सुविधा समितीच्या पदाधिकाऱ्यांतर्फे त्यांचे आम्ही धन्यवाद आणि आभार व्यक्त करून इथे फवारणीचं कार्य सुरू केलं आहे.
అదిగో పెను నిశ్శబ్దం పగిలి ముక్కలవుతున్న భీకర దృశ్యం, అలలెగసిన తడి అలజడి ఆగ్రహ తేజమై రూపుదాల్చిన సత్యం, ఆర్తత్రాణ పరాయణ దీక్షా పర్వం అహో ఆరంభం. అదిగో పెను నిశ్శబ్దం పగిలి ముక్కలవుతున్న భీకర దృశ్యం, అలలెగసిన తడి అలజడి ఆగ్రహ తేజమై రూపుదాల్చిన సత్యం, ఆర్తత్రాణ పరాయణ దీక్షా పర్వం అహో ఆరంభం. ఆర్తత్రాణ పరాయణ దీక్షా పర్వం అహో ఆరంభం.
ही जी आमची समस्या आहे, पुऱ्या गावाची समस्या, त्या समस्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागलं. करल्याशिवाय मन रडल्याशिवाय आई दूध पाजत नाही.
साहजिक बरोबर
तुम्ही आज मालेगावला आईची भूमिका पार पाडतायत आणि सर्वीकडे फवारणी चालू केलेली आहे, म्हणून आम्ही तुमचा सत्कार आणि धन्यवाद मानण्यासाठी तुम्ही इथे उपस्थित झालात आणि तुमच्या हस्ते या फवारणीचा शुभारंभ होतोय.
मालेगाव शहरात तुमची चर्चा अशी आहे की करणारा माणूस आयुक्त आलेला
हा हा
करू ना आपण, नक्की करू.
आहे बा, पण आमचं काम आहे तुमच्याकडून करून घेणं.
चालेल.
मग त्याच्यात आमचं आंदोलन राहिलं तर काही राग मानू नका.
नाही नाही,
आम्हाला राग आंदोलनाची भूमिका काय घ्यावी लागते ना.
अहो, तो मूलभूत अधिकार आहे आपल्याला,
हा,
आज असं आहे, आज हे जे आंदोलन झालं त्याच्यात काही टार्गेट काही तुम्ही नव्हते,
तो मागावाच लागेल.
नाही नाही नाही,
तुमच्या खालचे जे अधिकारी ते कोणी काम नाही करत, त्याच्यामुळे ते लक्षवेधी लक्षात यायला पाहिजे गावाच्याही सगळ्यांच्या.
मनपा
आणि ते जे सहभागी झाले होते ना, त्यांनी
आयुक्त एकटे सगळे काही करणार नाही.
दोन दिवसापूर्वी मालेगाव शहर संघर्ष समितीनं निवेदन दिलं होतं नागरी सुविधा समितीनं, त्यामध्ये दोन चार मुद्दे, त्यात प्रमुख मुद्दा हा डासांचं निर्मूलन हाही होता.
नागरिक सुविधा समिती.
खरं तर थोड्याफार प्रमाणात त्याची कारवाई आमच्याकडून चालू होती, परंतु त्यांच्या निवेदनावरून या गोष्टीची तीव्रता आम्हाला जाणवली आणि त्यानुसार आम्ही सर्व आरोग्य विभागाला अलर्ट करून जास्तीत जास्त मलेरिया निवारणासाठी, या डास निवारणासाठी काही कारवाई करता येईल ती केलेली आहे. आम्ही एकदम दहा ट्रॅक्टर फवारणीसाठी चालू केले. चार आपल्याकडं फॉगिंग मशीन आहे, त्यापैकी काल दोन मशीन चालू झालेले, आणखी राहिलेले दोन मशीन चालू होतील. गटारामध्ये मलेरिया ऑइल टाकण्याचं काम चालू झालेलं आहे. याशिवाय जे छोटे पंप आहेत धुरणीचे ते सुद्धा आम्ही या याची तीव्रता पाहून बाहेर काढणार आहोत. आणि एकूणच सर्व शहरातील डासांचं निर्मूलन कसं होईल याची आम्ही आता दक्षता घेणार आहोत.
मला असं म्हणायचं, या डिपार्टमेंटमध्ये तुम्ही जे आयुक्त आहात आणि त्याच्यानंतर सुद्धा काही अधिकारी आहेत, तर याच्यासाठी स्पेशल डिपार्टमेंटचा अधिकारी नेमावा.
सर, सगळ्यात महत्त्वाची अजून एक मागणी आमची अशी आहे का मलेरिया डिपार्टमेंटला एक स्पेशल अधिकारी द्या,
नदीच्या प्रगट शब्दानुसार
काल काल संध्याकाळी मला म्हणले
जेणेकरून ते काम सुरळीत होईल आणि ज्या समस्या गावाच्या त्याही सुटतील.
हा सांगितलं ना, सांगितलं त्यांना. आणि काय होतं, एक अधिकारीकडे दहा कामं असतात, म्हणे ना सिंगल फेजचं काम तिथे थ्री फेज होऊन जातो, फ्यूज उडून जातो, त्याच्यामुळे यंत्रणा विस्कळीत होऊन जाते. त्याच्यासाठी आमची विनंती अशी आहे की प्रत्येक डिपार्टमेंटचा वेगळा स्पेशल अधिकारी असला पाहिजे.
आता जी मागणी आली की मलेरिया विभागासाठी या काळापुरता का होईना किमान हे निर्मूलन होईपर्यंत एक स्वतंत्र विभाग म्हणून किंवा अधिकारी नेमण्याबाबत त्या पद्धतीनं सुद्धा कारवाई आम्ही लवकरच आमच्या मनपा प्रशासनाकडून करू.
मौल्यवान नात्यासाठी मौल्यवान अलंकार,
वाजवी किंमत, शुद्धता,
पारंपरिक दागिन्यांचा वारसा.
ग्राहकांचा विश्वास आणि नवनवीन दागिने.
शरद नामदेव दुसाने, मोसम फूल, मालेगाव.
नागरी सुविधा समितीच्या वतीने आम्ही मोर्चा काढला होता सरदार चौक ते महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर. मालेगाव शहरात मच्छरांचा प्रादुर्भाव जर बघितला तर अति जास्त प्रमाणात मच्छर झालेले असून त्या मच्छरांचा एक प्रतिकृती म्हणून आम्ही महानगरपालिकेवर घेऊन गेलो. त्यामध्ये तृतीयपंथींनी आम्हाला नागरी सुविधा समितीला पाठिंबा दिला व त्याची दखल घेत आज मालेगाव महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांनी स्वतः सरदार चौकात येऊन फवारणी करून घेतली व त्याच्यात आमच्यासारख्या पदाधिकाऱ्यांनी त्यांचं धन्यवाद मानलं, त्यांना शाल सर्व श्रीफळ देऊन त्याचं अभिनंदन केलं की अशीच मोहीम संपूर्ण मालेगाव शहरात आपण राबवा राबवावी, जेणेकरून मालेगाव शहरात रमजान महिना चालू आहे, सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना त्याचा आनंद होईल आपण जर पूर्ण फवारणी केली तर.
मलेरिया विभागात एक स्पेशल अधिकारी तुम्ही नेमून द्यावा, जेणेकरून तो अधिकारी तेवढंच काम बघेल, कामाचा ताण अतिरिक्त पडणार नाही. एक स्पेशल अधिकारी राहिला तर कामही सुरळीत होईल, जेणेकरून गावाची जी मोठी समस्या आहे मच्छरांची ती त्याचं निर्मूलन होईल, अशी आम्ही त्यांना मागणी केली. त्यांनी ती मागणी ताबडतोब मान्य केली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
कमिश्नर साहब का हम किन्नरों तरफ से बहुत बहुत धन्यवाद. माता रानी भरा भंडार रहे उनका, सदा यहाँ ऐसे कमिश्नर साहब आते रहे, ये मेरी दुआ है.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.